आहे. या निमित्त आपण वर्षभर संविधानाची जनजागृती व्हावी यासाठी वेगवेगळ्या विषयावर आपण मार्गदर्शन घेत असतो. तर आज या ठिकाणी मी आमंत्रित करीत आहे आदरणीय वैभव नंदागवळीजी, ते आपल्याला संविधानावर मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती.
बडनेरा शाखा अमरावती विभागच्या माध्यमातून प्रत्येक एक गाव एक ठिकाण एक विहार ही मोहीम राबवलेली आहे आणि त्या माध्यमातून प्रत्येक रविवारी आपण बुद्ध वंदनेचा कार्यक्रम आणि प्रसार हे होणे फार गरजेचं आहे. बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी फक्त भारतीय बौद्ध महासभा ही अग्रेसिव्ह आहे आणि काही मंडळे आहेत, त्या माध्यमातून आपण या विभागात आलेलो आहे. आजचा विषय भाग पाच वर आहे. आता तुम्ही बघितलं असेल, मागच्या वर्षी भारत सरकारच्या माध्यमातून घर घर तिरंगा हा मोहीम राबवला, बरोबर बरोबर ना?
बरोबर.
आता सरकारकडे एवढा पैसा होता की घर घर तिरंगा हा मोहीम राबवला, परंतु भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि पंच्याहत्तर वर्ष हा अमृत महोत्सवच्या माध्यमातून, कारण स्वातंत्र्य प्राप्तीनंतर घर घर तिरंगा हा पंच्याहत्तर वर्षानंतर अमृत महोत्सव साजरा केला. आता या भारत सरकारला जाग आलेली नाही की पंच्याहत्तर वर्ष या भारतीय संविधानाला होत आहेत आणि भारतीय संविधानाच्या माध्यमातून पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव हा घर घर संविधान वाटून त्यांनी करायला पाहिजे होता. परंतु असो, भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती विभागाने हा मोहीम, हे अमृत वर्षाचा मोहीम आपण प्रत्येक एरियामध्ये दर रविवारी वंदना घेऊन हा विषय सांगण्याचा प्रयत्न, भारतीय संविधानाविषयी काहीतरी थोडंफार मार्गदर्शन करण्याकरता आपल्या समक्ष आम्ही उभे झालेले आहे. आजचा विषय फार कठीण विषय आहे माझ्याकडे दिलाय हा भाग पाच. म्हणजे संविधानामध्ये तुम्ही जर बघितलं, एक सिंपल तुम्हाला भारतीय संविधान म्हटलं तर काय, आता लोकांना भारतीय संविधान म्हटलं तर लोक प्रश्नामध्ये सांगतील की संविधान म्हटलं तर आरक्षणाचं जनक आहे, नोकऱ्या लागतात बाबा, तर एवढ्या पुरतं किंवा आपल्याला समानतेने हक्क देण्याचा अधिकार एवढंच पुरतं नाहीये. भारतीय संविधान हा खूप मोठा आहे. बाबासाहेबांना भारतीय संविधान लिहिण्याकरता दोन वर्ष अकरा महिने व अठरा दिवस लागले. हे माहित आहे, सगळ्यांना माहिती आहे, मुलांना शिकवल्या जातोच. परंतु दोन वर्षामध्ये बाबासाहेबांनी काय लिहिलं हे फार महत्वाचं आहे. कारण या भारत देशामध्ये तुम्हाला माहिती आहे की हुकुमशाही जास्त आलेली, राजेशाही, हुकुमशाही, दडपणशाही या भारत देशावर खूप लादल्या गेली. अडीच हजार वर्षापूर्वी बाबा भगवान बुद्धांनी आपल्याला बुद्ध धम्माची दीक्षा दिली, त्यावेळेसही राजेशाही होती. म्हणजे राजेशाही म्हणजे एक घराणं होतं आणि तो आपले हक्क, मूलभूत हक्क तो दाखवत होता, बरोबर. आणि दडपणशाही होती, गुलामगिरी होती. त्यानंतर मुघलशाही आली, पोर्तुगल आले या देशावर, अनेक आक्रमण आलेत आणि शेवटच्या क्षणाला इंग्रजांचं राज्य होतं. तर भारत देश हा नेहमी गुलामगिरीमध्येच राहिला. आता या गुलामगिरीतून निघालं, स्वातंत्र्य मिळालं. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाला चालवण्याकरता, या देशाची सरकार चालवण्याकरता एक कायदा जरूरी होता आणि त्या कायद्याचे रूपांतर बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून अनेक कायदे या संविधानामध्ये टाकले. आता बाबासाहेबांना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले, तर आपण इथे अर्ध्या तासात तेवढा मोठा संविधान सांगू शकत नाही. याच्या आधी भाग एक ते भाग चार आम्ही प्रत्येक विहारामध्ये प्रत्येकांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता भाग पाच, हा भाग पाच आहे. भाग पाच मध्ये काय आहे की या संविधानाच्या भाग पाच मध्ये केंद्र सरकारच्या कामकाजाची तरतुदी व स्वतंत्र न्यायालय व्यवस्था व सी ए जी कॅग म्हणजे ही महालेखा, जे काही सरकार चालवते, जो काही खर्च करतो त्याच्या लेखाजोखा चालवण्यासाठी कॅग ही एक अशी महत्वाची तरतूद लिहिलेली. आता सरकार चालवण्यासाठी बाबासाहेबांनी भाग पाच मध्ये कलमे लिहिली, हे लक्षात ठेवा. बा कलम नंबर बावन्न ते एकशे एकावन्न म्हणजे शंभर कलमे आहेत.
एवढ्या एवढ्या अर्ध्या तासात सांगणे फार कठीण आहे, पण त्यातले थोडंफार मुद्दा मी तुम्हाला सांगतो. या शंभर कलमाच्या माध्यमातून या देशाची व्यवस्था व कारभार व सरकार चालतो, हे लक्षात ठेवा. तर भारतीय संविधान बनते वेळेस त्यावेळेस बावीस भाग होते. संविधानामध्ये बावीस भाग होते. मुलांनी लक्ष द्या, तुम्हाला अभ्यासामध्ये येईल. किती भाग होते ज्यावेळेस भारतीय संविधान बनले? बावीस भाग होते आणि टोटल तीनशे पंच्याण्णव कलम होतं आणि आठ अनुसूची त्याच्यामध्ये होत्या. पण आता आता हे त्याचं पुनर्निरीक्षण केलं, त्याच्यात काही तरतुदी टाकल्या, जसे जसे पुढे वाटचाल चालत गेली भारत सरकारची त्याच्यात काहीतरी पुनरावृत्ती होत गेली. त्यामुळे आता भाग आहेत संविधानामध्ये पंचवीस भाग आहे आणि चारशे बहात्तर कलमे आहेत व बा, बा, बारा अनुसूची त्याच्यामध्ये ऍड केलेली आहे. तर भाग पाच मध्ये मेन पार्ट येतो, त्याच्यामध्ये प्रेसिडेंट राष्ट्रपती, आपल्याला माहित आहे राष्ट्रपतीचा पार्ट हा भाग पाच मध्ये येतो. त्याच्यानंतर व्हाईस प्रेसिडेंट हा भाग पाच मध्ये येतो. मंत्री परिषद मंत्री परिषद हा त्याच्यामध्ये येतो. आणि चौथा पार्ट आहे महान्यायवाद, ऑडिटर जनरल, अटर्नी जनरल. त्याच्यानंतर संसद, सुप्रीम कोर्ट आणि कॅग, हे सात पार्ट याच्यामध्ये आहेत. आता हा विषय तुमच्या डोक्यातून जाईल, बाहेर जाईल, परंतु ठराविक ठराविक आपण त्याच्यामध्ये घेऊ. पहिला पार्ट आहे राष्ट्रपती. राष्ट्रपती आता ज्यावेळेस बाबासाहेबांनी त्यावेळेस कलम लिहिली, आता तुम्हाला सांगतो याचा इतिहास सांगतो संविधानाचा. मूलभूत अधिकार, मूलभूत अधिकार ज्यावेळेस दडपणशाही होती तर सर्वात आधी मूलभूत अधिकार हे इंग्लंड इंग्लंडमध्ये लागू लागू करण्यात आले बाराशे पंच्याहत्तर मध्ये. तेही एक राजा जॉन केने नावाचा राजा होता. त्या जॉन केने राजाने आपल्या राज्यामध्ये राजेशाही खतम करण्याकरता काही लोकशाही आणण्यासाठी त्यांनी अर्धा पार्ट राजेशाहीवर ठेवला, अर्धा पार्ट लोकशाहीशी संबंधित ठेवला. म्हणून बाराशे पंच्याहत्तर मध्ये राजा जॉन केने यांनी पहिले लोकशाहीवर मूलभूत अधिकार हे त्याच्या राज्यामध्ये राबवलं. आणि त्याच्यानंतर सतराशे एक्क्याण्णव मध्ये पहिला देश जो आहे जो या लोकशाहीला मानणारा पहिला देश आहे अमेरिका, त्याने सतराशे एक्क्याण्णव मध्ये लागू केलं, त्यांच्या घटनेमध्ये लोकशाही लागू केली आणि मूलभूत अधिकार त्याच्यामध्ये आणला. हा पहिला देश आहे अमेरिका. आणि बाबासाहेब शिकता वेळेस कोलंबस विद्यापीठ, न्यूयॉर्क, इंग्लंड इथे गेलेत आणि त्यातून त्यांनी भरपूर काही शिकलं आणि ह्या लोकशाहीचा गाभा या आपल्या संविधानामध्ये त्या अमेरिकेच्या संविधानावरून बाबासाहेबांनी याच्यात घेतले. बाबासाहेबांनी हे लिहिता वेळेस दोन वर्ष सतत अभ्यास केलं, त्यावेळेस बऱ्याच <clears throat> देशांचा संविधानाचा अभ्यास केला आणि त्याचा गाभा आपल्या भारतीय संविधानामध्ये आणला. तर असो, तर कलम याच्यामध्ये टोटल कलम येतात बावन्न ते एकशे बावन्न पासून ते एकशे एकावन्न पर्यंत हे कलमे, शंभर कलमे याच्यामध्ये येतात. राष्ट्रपतीची कलम आहे, पहिली कलम आहे बावन्न ते बासष्ट. बावन्न ते बासष्ट मध्ये राष्ट्रपतीशी संबंधित आहे. आता राष्ट्रपती कशाला पाहिजे? राष्ट्रपती कशाला पाहिजे? राष्ट्रपती याच्यासाठी की संसदेचा व राज्यसभेचा, लोकसभेचा जो काही बिल पास होतात, काही पॉलिसी मॅटर पास होतात, त्या पॉलिसीला शिक्कामोर्तब करण्याकरता राष्ट्रपतीचा हस्ताक्षर फार गरजेचा असतो. राष्ट्रपतीला एवढं, आपला देश कोण चालवतो? कॅबिनेट मिनिस्ट्री आणि पंतप्रधान. परंतु याच्यामध्ये काही बिल पास झालेत त्याला शिक्कामोर्तब काम करण्याचं राष्ट्रपतीच्या नावाने होतात. म्हणून राष्ट्रपती हा फक्त नाममात्रित आहे, तो देशाचा पहिला नागरिक, परंतु नाममात्रित म्हणून त्यांना ठेवण्यात आलं, परंतु त्यांचा शिक्का फार महत्वाचा आहे. पण सरकार कोण चालवतो? पंतप्रधान आणि कॅबिनेट मिनिस्टर, हे लक्षात ठेवा. तर कलम बावन्न नंतर मध्ये भारतामध्ये एक राष्ट्रपती असला पाहिजे. मी फार शॉर्टकट मध्ये येतो. कलम चौपन्न मध्ये राष्ट्रपतीचे निवडणूक. आता राष्ट्रपतीची निवडणूक, राष्ट्रपतीला कोण नेमणूक करून देतो? राष्ट्रपतीला नेमणूक करण्याचा अधिकार आपण जे आपण निवडून देतो ते लोकसभेमधील लोकप्रतिनिधी, बरोबर?
आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी.
आणि त्याचप्रमाणे विधानसभामध्ये निवडून देतो ते लोकप्रतिनिधी. हे एवढेच लोक निर्वाचित निवडून आलेले राज्यसभेमधले आणि लोकसभेमधले आणि विधानसभामधले एवढे निवडून आलेले जे खासदार आणि आमदार असतात तेच वोटिंग करणार राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये. आता त्यानंतर राष्ट्रपती कलम छप्पन मध्ये राष्ट्रपती पदाचा कार्यकाळ, राष्ट्रपतीचा कार्यकाळ किती असतो? पाच वर्ष, हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. कलम फिफ्टी सेवन मध्ये राष्ट्रपती
नाही, पाच पाच.
कलम कलम सत्तावन्न मध्ये राष्ट्रपती पुनर्निवडणुकीसाठी पात्रता. आता कलम सत्तावन्न हा फार महत्वाचा पार्ट आहे. राष्ट्रपतीला जर त्याच्यावर महाभियोग आणला आणि राष्ट्रपतीने संविधानाच्या विरोधात वागलं तर त्याच्यावर राष्ट्रपतीला पदावरून बाहेर काढण्याचं काम कोण करेल? हेच लोकसभा आणि राज्यसभामध्ये प्रस्ताव पारित करून महाभियोग तो केला जातो. परंतु त्यानंतर दुसरा राष्ट्रपती निवडण्यासाठी ही कलम सत्तावन्न आहे, राष्ट्रपती पुनर्निवडणुकीसाठी पात्रता. कलम अठ्ठावन्न राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी पात्रता. राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पात्रता काय आहे? त्यांचं वय किती असलं पाहिजे, त्यांना त्यांचं शिक्षण किती असलं पाहिजे, ह्या त्याच्यामध्ये ठरवलेलं आहे. कलम साठ ही राष्ट्रपतीची शपथ मध्ये येते. कलम एकसष्ट ही राष्ट्रपतीवर महाभियोग. आता महाभियोग मी सांगितलेलं आहे, तर राष्ट्रपतीला पदावरून काढण्यासाठी एक लोकसभा व राज्यसभामध्ये प्रस्ताव पारित केला जातो.
हे कलम एकसष्ट असते. उपराष्ट्रपती, याच्यानंतर येतो उपराष्ट्रपती.
हॅलो,
उपराष्ट्रपतीला कलम आहे सिक्स्टी थ्री ते सिक्स्टी नाईन.
वन मिनिट बोल.
आता याच्यामध्ये सुद्धा भा-, भारताचा एक उपराष्ट्रपती असला पाहिजे, त्याच्यासाठी निवडणूक असली पाहिजे, त्यांचा कार्यकाळ, ह्या सगळ्या या कलमामध्ये येतात. त्याच्यानंतर येतो कलम बहात्तर. हे राष्ट्रपती करता फार महत्वाची आहे. एखाद्या गुन्हेगाराने गुन्हा केला किंवा त्याचा गुन्हा गुन्हा नसून केल्यावर सुद्धा त्याला शिक्षा झाली, त्याला फाशीची शिक्षा झाली किंवा उमरकैद झालं, तर त्या त्याच्यावर दया याचना कोणताही गुन्हेगार करू शकतो, तर तो दया याचना राष्ट्रपतीकडे केली जाते. त्यासाठी कलम बहात्तर ही राष्ट्रपतीला दयेचा अधिकार, हा राष्ट्रपतीला अधिकार आहे. त्यानंतर कलम चौऱ्याहत्तर व पंच्याहत्तर व अठ्याहत्तर ही फार महत्वाची आहे. कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर व अठ्याहत्तर नुसार पंतप्रधान व त्यांचा मंत्रिपरिषद निवडला जातो. आता पंतप्रधान कसा निवडला जातो? या देश मी सांगितलं की राष्ट्रपती हा फक्त नाममात्र भाग आहे, परंतु देश चालवण्यासाठी पंतप्रधानाची गरज आहे, हे बाबासाहेबांनी त्यांच्या कलमीमध्ये लिहिलं आहे. तर कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर व अठ्याहत्तर पंतप्रधान व मंत्रिपरिषद. पंतप्रधानाला निवडण्यासाठी कोण असतो? आपण निवडून दिलेले लोकसभेमध्ये निवडून दिलेले खासदार. पण या सगळ्या खासदारांना एकत्रित करून त्यांचा एक प्रमुख ठरवला जातो आणि त्या प्रमुखाला म्हणतात पंतप्रधान. आता पंतप्रधान, आता विषय बघा फार गंभीर आहे. पंतप्रधान, पंतप्रधान हा संविधानामध्ये कुठेच वर्ड नाहीये, हे लक्षात ठेवा. पंत म्हणजे काय? पंत म्हणजे काय?
ब्राह्मण.
पंत म्हणजे आपण ब्राह्मणाला उपाधी दिली जाते. आता पहिल्या पहिल्याच्या जमान्यापासून पंत पंत म्हणतात म्हणून पंतप्रधान, पण संविधानामध्ये पंतप्रधान असा वर्ड नाहीये, प्रधानमंत्री असा वर्ड आहे, हे लक्षात ठेवा. पंतप्रधान म्हणायचंच नाही आपण, पण पंत म्हटलं तर पंतांचा प्रधान.
हा.
आता सुरुवातीपासून पेशवाई आली, हा ब्राह्मणशाही म्हणून आली, या सगळ्या विषयावर आता तो खूप मोठा विषय आहे, त्याच्यावर बोलणार नाही. पण पंतप्रधान नाही म्हणायचं, आपण म्हणायचं प्रधानमंत्री, कारण पंतांचा प्रधान नाही आहे तो, तो आपण निवडून दिलेल्या लोकशाहीच्या माध्यमातून निवडून दिलेला एक प्रतिनिधी आहे. त्या प्रतिनिधीचा प्रमुख म्हणजे प्रधानमंत्री, हे लक्षात ठेवा. आणि त्यांचा मंत्री परिषद, आता कॅबिनेट मिनिस्ट्रीमध्ये वेगवेगळे बालकल्याण विभाग आहे, रोजगार विभाग आहे, उद्योग विभाग आहे, असे कॅबिनेट मिनिस्ट्री असते. त्या मिनिस्ट्रीला सुद्धा कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर व अठ्ठ्याण्णव नुसार तिथे निवडला जातो. त्याच्यानंतर येतो कलम सेव्हन्टी नाईन, संसदेची निर्मिती व रचना. आता संसदेच्या निर्मितीमध्ये संसद म्हणजे काय?
इथून निवडून गेलेल्या प्रतिनिधीला कारभार चालवण्यासाठी ते एक सभागृह असते. त्याच्यामध्ये राज्यसभा आणि लोकसभा हे दोन सभा आहेत आपल्याकडे. कलम ऐंशी नुसार राज्यसभेची रचना केली जाते. कलम एक्क्याऐंशी नुसार लोकसभेची रचना केली जाते. कलम त्र्याण्णव नुसार लोकसभेचे सभापती निवडले जातो व उपसभापती. कलम नव्याण्णव नुसार संसद सदस्यांनी घ्यायची शपथ आणि कलम शंभर नंतर मध्ये सभागृहातील मतदान. आता सभागृहातील मतदान हा फार मोठा पार्ट आहे. आता एखादी विषय असेल, एखादा खूप मोठा घोर विषय असेल, पॉलिसी मॅटर असतात हा ना, शिक्षणाबाबत असलं, रोजगार विषय असलं, हे संसदेमध्ये सभागृहात मतदान केले जाते. आता सभागृहात किती सभागृह चालतात वर्षातून? संविधानामध्ये लिहिले आहे तीन वेळा सभा चालल्याला पाहिजे. एक हिवाळी अधिवेशन होतो है ना, एक पावसाळी होतो आणि एक बजेट करता वित्तीय वार्षिक अहवाल सादर करण्यासाठी तीन बजेट असतात. तर त्या सभागृहामध्ये मतदान करण्यासाठी हा शंभर कलम आहे. आपला बजेट माहिती आहे ना, मार्चमध्ये फरवरीमध्ये होतो तो बजेट, आणि त्याच्यानुसार पूर्ण वर्षभराचा अहवाल, त्याच्यात वार्षिक अहवाल लिहिला जातो, त्यानुसार कसे काम करायचे काय असते, तो एक आपला तिसरा. पण मधामध्ये कुठलाही विषय आला, आणीबाणीचा विषय आला, आर्थिक आणीबाणी असो, देशावर येणारे आणीबाणी असो, अशा विषयावर एखादा हे घेल <clears throat> सभागृह बोलावलं गेलं तर त्याच्यामध्ये सुद्धा मतदान करण्यासाठी शपथ कलम कलम नंबर एक आहे, शंभर आहे. कलम एकशे नऊ धन विधेयकाबाबत विशेष पद्धती. कलम एकशे बारा बजेट. बजेट जो होतो, वर्षाचा जो बजेट होतो तो कलम एकशे बारा नुसार वार्षिक. पण बजेट हा वर्ड संविधानामध्ये आलेला नाही, त्याला वार्षिक वित्तीय विवरण म्हणून दिलेलं आहे आणि त्यालाच आपण आता बजेट म्हणतो. तर तो कलम एकशे बारा नुसार किती बजेट ठरवला जातो तो एकशे बारा नुसार. कलम एकशे तेवीस हे अध्यादेश काढण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार आहे. कुठलाही अध्यादेश अध्यादेश काढण्यासाठी राष्ट्रपतीचा अधिकार तो एकशे तेवीस कलम मध्ये येतो. आता हे झालं, तुम्हाला सांगितलं भाग पाच मध्ये संघ युनियनचा भाग आहे, म्हणजे सरकार चालवण्यासाठी राष्ट्रपती, व्हाईस प्रेसिडेंट, मंत्रिपरिषद, संसद हा पार्ट येतो. आता पार्ट आलाय सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्ट हा सरकारचा सरकारपेक्षा हा वेगळा भाग आहे, संयुक्त भाग आहे. सुप्रीम कोर्टची कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस नुसार सुप्रीम कोर्टाची स्थापना केली गेली. सर्वोच्च न्यायालयाची त्याची पात्रता, त्याला कसं निवडून आणायचं, न्यायव्यवस्था कशी चालवायची या विषयावर कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस आहे. त्यानंतर एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न ही कलम आहे कॅग, कॅग म्हणजे Comptroller and Auditor General of India, म्हणजे सरकारचा जो काही वित्तीय भाग आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक हे कॅगमध्ये येतो एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न पर्यंत. ह्या कलमा आहेत, ह्या तुम्हाला समजल्या असतील तर समजून घ्या, वाचा. भारतीय संविधानामध्ये फक्त एवढंच नाही दिले आहे, सरकारच नाही दिले, आपले मूलभूत अधिकार जसं आता याच्या आधी भाग एक ते चार झालेले आहेत, याच्या आधी झालेले आहे, तो भाग हा माझा विषय वेगळा होता, परंतु भाग चार पर्यंत सगळ्यात जास्त आपलं म्हणजे कलम एक ते चार हा भाग एक मध्ये येते, ज्याच्यात संघराज्य व त्यांचे क्षेत्र येतात. भाग दोन हा कलम पाच ते अकरा त्याच्यात नागरिकत्व आहे, नागरिकत्व देण्यासाठी तुम्हाला तो विषय आहे. भाग तीन मध्ये कलम बारा ते पस्तीस हा पार्ट मोठा आहे, मूलभूत अधिकाराचा पार्ट आहे. आपण स्वातंत्र्याच्या आधी फार गुलामगिरीत होतो, परंतु बारा ते पस्तीस मध्ये आता बघा, बाबासाहेबांनी जेव्हा संविधान लिहिलं ना त्यावेळेस खूप विचार केला, वास्तविक परिस्थिती बघितली, वास्तविक स्थिती त्यावेळेसची बघितली आणि त्या वास्तविक स्थितीचा पूर्ण आधार बाबासाहेबांनी आपल्या संविधानात लिहिला. आता बाबासाहेबांनी संविधान लिहिता वेळेस बुद्ध धम्माचा त्यावेळेस एकोणीसशे पस्तीस पासून तर एकोणीसशे छप्पन पर्यंत बाबासाहेबांनी बुद्ध धम्माचा अभ्यास केला, म्हणजे सर्व धर्माचा अभ्यास केला, परंतु बुद्ध धम्माचे काही मूल तत्वे, मूल गाभा बाबासाहेबांनी संविधानात टाकला. त्या त्या त्यामध्ये समतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार हे सगळे कलमे जे बाबासाहेबांनी संविधानात टाकले हे बुद्ध धम्माच्या मेन गाभ्यापासून टाकले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो स्वराज्याचा जो मुद्दा होता तो मुद्दा सुद्धा बाबासाहेबांनी संविधानामध्ये टाकला. महात्मा फुले, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी खूप अहोरात्र परीक्षा केली. तर शिक्षणाचा अधिकार, शैक्षणिक अधिकार हा कलम एकोणतीस आणि तीस मध्ये महात्मा फुलेंच्या विचाराचा गाभा त्यांनी या संविधानामध्ये टाकला. त्यानंतर संत कबीर, संत कबीर तर धर्म, जात, पंथ त्यांचे जे काही आपण त्यांचे जे दोरे वाचतो त्याच्यामध्ये सर्व धर्म समभाव भाग आहे. तर त्या त्या सुद्धा धर्म स्वातंत्र्याचा अधिकार पंचवीस ते अठ्ठावीस कलम बाबासाहेबांनी तयार केली. तर बाबासाहेबांनी अभ्यास करता वेळेस बुद्ध धर्माचा गाडा, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजांचं आरक्षणाचं धोरण, ज्योतिराव फुलेंचं शैक्षणिकाचं धोरण, संत कबीरांचं धर्म स्वातंत्र्याचं धोरण, ह्या सगळ्या स्वातंत्र्य, धर्मनिरपेक्षता, सार्वभौमत्व हे सगळे विषय त्यांनी बाबासाहेबांनी संविधानामध्ये घेतले. हा भरपूर पाठ मोठा आहे, मी जास्त काही बोलत नाही, इथेच थांबतो, दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद.
शॉर्टकट मध्ये तो विषय घेता म्हणजे खूप मोठा पाठ आहे. यांना संविधान पण नाही.
धन्यवाद सर. आदरणीय वैभव नंदागवळी यांनी फारच म्हणजे ऍक्च्युअली कसं आहे की संविधान म्हटलं की ते असं वाटते की जे कोणीही ते संविधानाच्या बाबतीत अभ्यास करेल तर ते पोलिसांचं काम आहे, वकिलांचं काम आहे किंवा डॉक्टर्स, इंजिनियर्स यांना लागणारी अशी गोष्ट आहे, म्हणून आपण त्याच्यामध्ये पडतच नाही. पण ज्या संविधानामुळे आपण इथे बसलेले आहोत आणि ज्या संविधानामुळे आपण आज भारतात ताट मानेने जगत आहोत, त्याची अंमलबजावणी होते का हो, हाही विचार करण्यासारखा गोष्ट आहे. जर त्याची अंमलबजावणी जर झाली असती या देशात, जेव्हापासनं आपण हे संविधान स्वीकारलेलं आहे तेव्हापासनं जर या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी जर खरोखर काटे
बाबासाहेब आंबेडकरांचा नाश्ता भेटणार आहे थोडं थोडं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम. तोंडातलं तोंडात बोलतात.
नाश्ता येऊन राहिला ना.
महिलांसाठी सगळ्यात जास्त अधिकार बाबासाहेबांनी दिले आहे संविधानात.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा. अरे एकाच साहेब, एकाच साहेब. जय भीम, जय भीम.